दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील शिर्की गावात शनिवारी रात्री भीषण प्रसंग घडला. गावातील एका घरात तब्बल ६.५ फूट लांबीचा नाग शिरल्याने घरात राहणाऱ्या वृद्ध आजी आजोबांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. पावसामुळे घराभोवती पुराचे पाणी साचले होते, त्यामुळे मदतीसाठी बाहेर जाणेही शक्य नव्हते. यावेळी शेखर पाटील यांनी सर्पमित्र योगेंद्र विरकर यांना तात्काळ संपर्क केला. वीरकर घटनास्थळी दाखल झाले असता घराभोवती खोल पाणी असल्याने परिस्थिती आणखीनच धोकादायक होती. मात्र त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या पाण्यात उतरून नाग सुरक्षितरित्या पकडला. ६.५ फुटांचा हा नाग अत्यंत शक्तिशाली व वेगवान असल्याने पकडण्याच्या वेळी मोठा धोका होता. तरीही वीरकर यांनी कौशल्य आणि शांततेने कार्यवाही करून वृद्ध दाम्पत्य अशोक पाटील आणि सीताबाई पाटील यांना मोठ्या संकटातून वाचवले. पकडल्यानंतर हा नाग सुखरूप जंगलात सोडण्यात आला. गावकऱ्यांनी वीरकर यांच्या धाडसाचे आणि वेळेवर केलेल्या मदतीचे मनापासून कौतुक केले असून अशा परिस्थितीत सर्पमित्रांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.